नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह मन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आता समोर तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलं असेल की बेसन न वापरता आपण आळूवडी बनवत आहोत. आता कधी कधी आपल्या घरातलं बेसन पण संपतं आणि डाळ दळायची राहून गेलेली असते, विसरलेलं असतं. पण अशा वेळेला पण आपण अडखळून नाही जायचं, तर त्यावरती उपाय वेगळा आपण शोधून काढायचा. आणि बेसनच्या टेस्ट म्हणजे चवीसारखीच अगदी ही आळूवडीसुद्धा लागणार आहे आपल्याला. बेसन नसेल म्हणून आपण आळूवडी करायचं सोडून नाही द्यायचं, तर त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न करायचा आणि आपण आळूवडी बनवायची. आठवड्यातून एकदा बनला जाणारा हा प्रत्येक घराघरातील आयटम आहे आणि सर्वांच्याच आवडीचा असतो. लहान मोठे सर्वजणच आळूवडी आवडीने खातात. अगदी डब्याला सुद्धा 2 दिवस बनवून ठेवली तरीसुद्धा ही सुद्धा आळूवडी आपली टिकणार आहे. त्यासाठी आता काय काय साहित्य लागतंय ते आता मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे की मी बेसन न वापरता काय वापरलेलं आहे. पण आता सुरुवातीला बनवायची कशी ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे जे जे मी वापरलेलं आहे ते तुमच्या घरातसुद्धा सर्वांच्याच अवेलेबल असतं, तेच तुम्ही वापरायचं आहे. आता सुरुवातीला जसे आपण आळूवडी वापरून घेतो त्या पद्धतीने मी आता हे बॅटरच्या अशा टिक्क्या बनवून घेत आहे. गोल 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 तुम्ही लांबट गोल केलं तरी चालेल किंवा त्याच्यापेक्षा मी असे गोल केलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता हे वापरून घ्यायचं आपण. आळूवडी जशी आपण भरून घेतो पानामध्ये तशीच आपण ती वापरून पण घेतो. आता मी पण अशीच वापरून घेत आहे. आता मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि उरलेलं बॅटर मी ठेवून देणार आहे. आता ह्याचा एक प्रकार, पहिला प्रकार आता मी वापरून घेणार आहे. आता मी कढईमध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यावरतीच मी आता ही वाफ देण्यासाठी चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता ही चाळणी ठेवल्यानंतर पुढं काय करायचं तर त्याला एक लीड लावून द्यायची आणि एक 10 मिनिट वाफ काढायची. आपण आळूवडीला सुद्धा 10 मिनिटच वाफ काढतो, जास्त काय वापण्यासाठी याला सुद्धा वेळ लागत नाही. आणि ती कशी झाली म्हणजे वापली का नाही हे ओळखायचं कसं, त्यासाठी फोडायची वगैरे काही गरज नाही, ते ऑटोमॅटिकच ह्याला क्रॅक गेलेले आहे. त्याच्यातूनच सुद्धा कळतंय की आणि मोठ्या झालेल्या आहेत आपल्या टिक्या बघा, अशा फुललेल्या आहेत चांगल्या अशा. थोडासा इनो टाकला होता, नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. सोडा इनो नाही टाकला तरीसुद्धा चालेल. त्याऐवजी तुम्ही तेल टाका थोडंसं, ते सुद्धा असं चांगली वाफ आणतं, तेलानंसुद्धा मऊ खुसखुशीत होतात अशा. आता ते उतरून ठेवायचं. आता दुसरा प्रकार राहिलेला, अजून आपलं बॅटर राहिलेलं आहे, त्याचा दुसरा प्रकार बनवूया. आता जशी आळूवडी आपण डायरेक्ट काही जणी तळून घेतात, काही जणी तव्यावरती भाजून घेतात, तसाच हा प्रकार पण आहे. आता ही राहिलेला बॅटरच्या आपण अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या, जसे आपण डाळवडे बनवतो आणि ते क्रिस्पी लागतात आपले, छान टेस्टी लागतात डाळवडे, तसा हा सेम प्रकार करायचा आपण. आता हे पण असे लाल गोल्डन ब्राऊनवरती चांगले असे क्रिस्पी तळून घ्यायचे. ह्या टिक्क्या पण पूर्ण अशा तळून घ्यायच्या. आणि ह्याला गॅसची फ्लेम म्हणाल तर हाय ठेवायची, कारण लो ठेवली तर ते तेल ओढलं जातं जास्त आणि असे तेलकट चिपचिपे होण्यापेक्षा अगदी कोरडे ड्राय झाले पाहिजेत, ते जास्त तेलकट पण झाले नाही पाहिजे. त्यामुळं गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवा. आणि हाय ठेवल्यानंतर ते लवकर त्याला गोल्डन ब्राऊन कलर येतो आणि चांगले कडक होतात ते. आणि कुठलाही तळलेला आयटम असा कडक खायला चांगला लागतो, टेस्टी पण लागतो. आणि तो 2 दिवस तुम्हाला घरात ठेवायचा असेल तर तो टिकतो पण चांगला.
तेल ओढलेला आयटम दुसऱ्या दिवशी असा फुलून येतो, जास्त असा चिपचिप होतो आणि तो टेस्टी लागत नाही. जसा कडक असेल ना तो टिकायला पण 2 दिवस चांगला राहतो. आता या पद्धतीनं तुम्ही हे तळून पण घेऊ शकता. आता मी साहित्य काय काय वापरलं होतं ते बघा. आता बघा, मी ह्याच्यासाठी लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि 2 वाट्या डाळ आणि 1 वाटी तांदूळ हे प्रमाण घेतलेलं होतं मी ह्याच्यासाठी. आता बेसन नव्हतं म्हणून हा पर्याय मी शोधलेला होता. आता बेसन नाही म्हणून आपण वड्या करायचं थांबायचं नाहीच आहे. आता हा पर्याय वापरूनसुद्धा आपल्या खूप छान वड्या टेस्टी आणि कुरकुरीत होणार आहेत आणि अगदी बेसनसारखीच टेस्ट पण येणार आहे. आता बघा, तुम्हाला हे साहित्य तर बघितलं तुम्ही, हे साहित्य मी तांदूळ आणि डाळ ज्यावेळेस मिक्सरच्या छोट्या भांड्यानं, ह्याच्यात पाणी घालायचं नाही दळताना फक्त. आता हे पाणी नितळून घेतले मी, भिजत घातलं होतं, हे 4 तास भिजत घातलेलं होतं. आणि भिजत घातल्यानंतर हे मिरची, लसूण आणि कढीपत्ता एकत्रच हे तांदूळ डाळीबरोबर मिक्सरच्या भांड्यात असं दळून घ्यायचं आहे ते बॅटर. आणि 20-25 पानं ही माझ्या कुंडीतच मिळालेली आहेत मला. ही 20-25 पानं आळूची मी काढून घेतलेली आहेत. आता हे असं दळून घेतलं मिक्सरला, हे अद्रक लसूण सगळं ह्याच्यामध्ये मी थोडंसं टाकून घेतलं होतं, हे दळून घेतलेलं आहे मी. आता त्यात मोठा एक कांदा घातलेला आहे मी कट करून का, आणि कोथिंबीर पण थोडीशी कट करून घालायची त्याच्यामध्ये आवश्यक असेल तेवढी. आणि त्याच्यानंतर आता राहिला विषय आपल्या आळूची पानांचं काय करायचं, तर आळूची पानंसुद्धा घ्यायची सर्व, त्याच्या दांड्या काढून घ्यायच्या. दांड्या काढून घेतल्यानंतर आपण कट करून घ्यायची आळूची पानं पण अशी बारीक अगदी कट करून घ्यायची, जशी कोथिंबीर कट करतो त्या पद्धतीने आळूची पानं पण अशी कट करून घ्यायची. तुम्ही आळूची वडी ह्याच्यातून भरूनसुद्धा करू शकता. आपण कांदा घातलाय, आपण तळून पण करणार आहे म्हणून मी भरून नाही घेणार आता. आता बघा, भरून वाफवून घेतली तरीसुद्धा चालेल, पण त्याच्यापेक्षा मला हा पर्याय सोपा वाटला म्हणून मी हा केलेला आहे. तुम्ही याला भरून अशी रोल करून जी सुरळीची वडी बनवते ती आळूची, तर तशीसुद्धा तुम्ही बनवू शकता. ते आपल्यावरती आहे आपण कसं बनवायचं ते, पण टेस्ट तर दोन्हीची सारखीच येणार आहे. आता बघा, झटपट होणारी आहे आणि वेळ न लागणारी ही आळूवडी आहे आणि खूप सोपी आहे. आता चवीनुसार मीठ वापरा तुम्ही आणि अशा पद्धतीनं खूप सोप्या पद्धतीने ही आळूवडी बनवता येते आणि नक्की बनवून बघा आणि कशी झाली तुमची आळूवडी तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या दोन्ही प्रकारामधली तुम्हाला कोणती आळूवडीचा प्रकार आवडला, वाफवून घेतलेला आवडला की तळून घेतलेला आवडला, असे ही सोपी दोन्ही प्रकारातून तुम्ही आळूवडी बनवू शकता. आणि माझे व्हिडिओ ज्यांना उपयोगाचे आहेत त्यांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे यूट्यूब फॅमिलीचे धन्यवाद.